घरातील सगळे वाद संपू दे आणि पवार कुटुंब पुन्हा एकत्र येऊ दे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आईचं पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडं. रत्नागिरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का, माजी आमदार राजन साळवी बारा जानेवारीला भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन वर्षात बावीस जानेवारीच्या सुप्रीम कोर्टातील सुनावणीनंतर महापालिका, नगर परिषद, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राष्ट्रवादीचे नेते नाराज. Beed मधील सरपंच हत्या प्रकरणात हाताळण्यात मुंडे अपयशी. मस्साजोगमधील सरपंच हत्या प्रकरणामुळे पक्षाची बदनामी, वरिष्ठांचं मत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोगच्या ग्रामस्थांचं सामूहिक जलसमाधी आंदोलन मागे, प्रशासनाच्या आश्वासनानंतर ग्रामस्थांची माघार. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात राडा, समाजकंटकांकडून काही दुकानांची जाळपोळ, तोडफोड. राड्यानंतर गावात तणावपूर्ण शांतता, उद्या सकाळपर्यंत गावात संचारबंदी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नक्षलग्रस्त Gadchiroli जिल्ह्याच्या दौऱ्यावर, विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. कोरेगाव भीमामध्ये आज दोनशे सातवा शौर्य दिन. राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं भीम अनुयायी कोरेगाव भीमामध्ये दाखल. प्रकाश आंबेडकर यांच्याकडून अभिवादन. निर्भीड निपक्ष दैनिक पुढारीचा आज शहाऐंशीवा वर्धापन दिन. कोल्हापूर, ठाण्यासह विविध आवृत्त्यांचा वर्धापन दिन सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन.